दिवस उरले अवघे 5. या तीन राशींचा गोल्डन टाईम होणार सुरू. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रह 10 ऑक्टोबर रोजी राशी परिवर्तन करणार आहे. 10 ऑक्टोबरला ग्रहांचा राजकुमार बुध ग्रह सकाळी 11:25 तूळ राशीत प्रवेश करणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की बुध ग्रह हा बुद्धी, तर्क आणि मित्राचा कारक ग्रह मानला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 13 ऑक्टोबरपर्यंत सुखसुविधांचा दाता शुक्र आपली मूळ रास म्हणजेच तूळ राशीत प्रवेश करणार असणार आहे. 30 ऑक्टोबर रोजी बुध ग्रहसुद्धा याच राशीत प्रवेश करणार आहे. तूळ राशीत बुध आणि शुक्राच्या युतीने लक्ष्मी नारायण योग जुळून येणार आहे. हा योग तीन राशींच्या लोकांसाठी शुभ असणार आहे. या तीन राशी नेमक्या कोणत्या ते जाणून घेऊयात. पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. लक्ष्मी नारायण योग मेष राशीच्या लोकांसाठी फार लाभदायी असणार आहे. या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. कौटुंबिक स्थिती चांगली असेल. तसेच तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला चांगली प्रगती पाहायला मिळेल. दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. तूळ राशीत जुळून येणाऱ्या लक्ष्मी नारायण योगाचा वृषभ राशीच्या लोकांना चांगलाच लाभ होणार आहे. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. तसेच जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना शुभ परिणाम मिळू शकतात. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ चांगला आहे. तिसरी आणि शेवटची रास ती म्हणजे सिंह रास. लक्ष्मी नारायण योगाचा सिंह राशीच्या लोकांना चांगला परिणाम मिळेल. या काळात तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील. तसेच धनलाभाचे चांगले संकेत आहेत. तुमची आर्थिक स्थिती चांगली असल्या कारणाने तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच डेली राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.